जग पुन्हा एकदा युद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. पण यावेळी युद्ध भारत आणि पाकिस्तान यांच्यात नाही, तर दोन महासत्तांमध्ये होण्याची शक्यता आहे. कोणते आहेत हे देश आणि का आहे ही उलटी गिनती सुरू? चला जाणून घेऊया या सगळ्यांचं सत्य. गेल्या काही वर्षापासून जगात राजकीय आणि आर्थिक तणाव वाढत चालला आहे. एकीकडे अमेरिका, जी जगाची सुपर पॉवर आहे, आणि दुसरीकडे चीन, जो आता आर्थिक आणि लष्करी शक्ती म्हणून उदयास येत आहे. या दोन देशांमध्ये आता स्पर्धा फक्त व्यापारापुरती मर्यादित नाही. साउथ चायना सी, तैवान आणि आता कृत्रिम बुद्धिमत्तेच्याही क्षेत्रात हे दोघे आमने सामने आले आहेत. पण खरंच युद्ध होणार का? आणि युद्ध झालंच तर त्यांचे परिणाम काय असतील? चला तर हे आपण सर्व खोलात जाऊन समजून घेऊया. अमेरिका आणि चीन यांच्यातील तणावाची अनेक कारणे आहेत. पहिलं म्हणजे साउथ चायना सी. चीनने या समुद्रावर आपला हक्क सांगितला आहे, तर अमेरिका आणि तिचे मित्र देश याला विरोध करतात. दुसरं, तैवानचं प्रकरण. तैवानला चीन आपला भाग मानतो, पण अमेरिका तैवानला समर्थन देत आहे. यामुळे दोन्ही देशामध्ये सैन्य तैनात आहे. तिसरं, आर्थिक युद्ध. अमेरिकेने चीनी कंपन्यांवर निर्बंध लादले आहेत, तर चीननेही आपल्या बाजारपेठ बंद करण्याची धमकी दिली आहे. आणि मित्रांनो, ही फक्त सुरुवात आहे. आता प्रश्न येतो, यात भारताची भूमिका काय? भारत हा आता जागतिक महासत्ता म्हणून उदयास येत आहे. आपल्याकडे प्रचंड लष्करी ताकद आहे आणि आपण आर्थिकदृष्ट्याही मजबूत आहोत. जर अमेरिका आणि चीन यांच्यात युद्ध झालं तर भारताला तटस्थ राहणं कठीण होईल. भारताचा चीनशी सीमावाद आहे आणि अमेरिकेशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. पण युद्धात भारत कोणाची बाजू घेईल आणि जर भारत युद्धात सामील झाला तर त्याचे परिणाम काय असतील? मित्रांनो, तिसरं विश्वयुद्ध म्हणजे फक्त दोन देशांमध्ये लढाई नसेल. यात अण्वस्त्रांचा वापर झाला तर संपूर्ण जग उद्ध्वस्त होऊ शकतं. आर्थिक मंदी, अन्नटंचाई आणि पर्यावरणीय संकट यांना सामोरं जावं लागेल आणि सर्वात महत्त्वाचं, लाखो लोकांचा जीव जाईल. पण युद्ध टाळता येईल का? काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की कूटनीती आणि संवादाने हे संकट टाळता येऊ शकतं. पण प्रश्न आहे, या देशांचे नेते खरंच युद्ध टाळण्यासाठी प्रयत्न करतील का? मित्रांनो, तिसरे विश्वयुद्ध ही एक फक्त शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, अमेरिका आणि चीन यांच्यात युद्ध होईल का आणि भारताने काय करावं? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.